कारचा टायर फुटला, एकाच कुटुंबातील तिघे जखमी. समृद्धी महामार्गावरील घटना. धावत्या कारचा टायर फुटून झालेल्या अपघातात पुणे येथील पती पत्नीसह मुलगा जखमी झाल्याची घटना 15 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास समृद्धी महामार्गावरील लोकेशन 175 वरील कारंजा लाड लगत दोनद बुद्रुक गावाजवळ घडली. प्राप्त माहितीनुसार पुणे येथील भलमे कुटुंबीय MH 12 SY 1164 क्रमांकाच्या कारने समृद्धी महामार्गावरून नागपूरला जात होते. अचानक धावत्या कारचा समोरील टायर फुटल्याने चालकाचं नियंत्रण सुटून कार दुभाजकाला धडकली. या घटनेत डॉक्टर नितीन विठ्ठलराव भलमे वयवर्ष 48, प्रियंका नितीन भलमे वयवर्ष 37 व दानिश नितीन भलमे वयवर्ष 7, सर्व राहणार बालेवाडी पुणे जखमी झाले. तर मृणाल भलमे वयवर्ष 14 हे सर्व सुखरूप असल्याची माहिती मिळाली आहे. अकोला कारंजा आशिष वानखेडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.